मित्र हो, धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची देवी महालक्ष्मीची, आरोग्याचे देव धन्वंतरी आणि यमदेव यांची पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी घरात प्रकाश, आरोग्य आणि समृद्धी येण्यासाठी हा पवित्र विधी केला जातो. या दिवशी सोनं, चांदी, नवीन भांडी किंवा धान्य खरेदी करणं शुभ मानलं जातं, कारण त्याने घरात लक्ष्मी स्थिर राहते असं शास्त्र सांगतं. मित्र हो, या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे परिधान करा. घरातील पूजाघर किंवा स्वच्छ कोपरा निवडा. त्या ठिकाणी एक छोटं पूजास्थान तयार करा. पाटावर लाल किंवा पांढरा कपडा अंथरा आणि गंगाजल शिंपडून जागा स्वच्छ करा. आता महालक्ष्मी आणि धन्वंतरी देव यांचे चित्र किंवा मूर्ती पूजास्थानी ठेवा. पूजेसाठी लागणारे साहित्य तयार ठेवा. तांदूळ, फुलं, दिवा, उदबत्ती, हळद, कुंकू, अक्षता, गंध, फळं, मिठाई आणि तांब्याचा किंवा चांदीचं नाणं नसेल तर साधं नाणंसुद्धा चालेल. या सर्व वस्तू एकत्र ठेवल्याने पूजा शांत आणि सुव्यवस्थित पार पडते. सर्वप्रथम दिवा लावा, उदबत्ती पेटवा आणि मन शांत करून देवी देवतांचे ध्यान करा. महालक्ष्मी देवीला हळद, कुंकू, फुलं आणि अक्षता अर्पण करा. धन्वंतरी देवाला फुलं, तुळशीची पानं आणि अक्षता अर्पण करा. आपल्या घरातील देव, पितर आणि सर्व सजीवांना मनोमन नमस्कार करा. आता हात जोडून प्रार्थना करा. ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. ओम नमो भगवते धन्वंतरे नमः. यानंतर हातात अक्षता घेऊन संकल्प म्हणा. मम कुटुंबस्य सर्व सुख संपत्त्यर्थे श्री महालक्ष्मी धन्वंतरी पूजन करिष्ये. देवीला फूल, हळद, कुंकू अर्पण करत म्हणावं. ओम धनं दहन्तु मे पाप, धनं मे दहतु प्रभो, धनं मे पूजितं देवी सर्व काम समृद्धये. यानंतर धन्वंतरी देवीची आरोग्य प्रार्थना म्हणा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृतकलश हस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय नमः. नंतर देवी देवतांना नैवेद्य म्हणून फळं, मिठाई किंवा गोड पदार्थ अर्पण करा. आरतीसाठी थाळी सजवा किंवा पेटवा आणि शांत मनाने आरती करा. आरती करताना सर्व कुटुंबियांनी एकत्र उभं राहावं आणि दिव्याभोवती 3 प्रदक्षिणा घालाव्यात.
आरती संपल्यावर सर्वांनी थोडं प्रसाद घ्यावं. यानंतर मनोमन प्रार्थना करा, महालक्ष्मी माता, आमच्या घरात सुख, शांती, धन आणि आरोग्य भरभरून राहो. धन्वंतरी देव आम्हाला निरोगी तन आणि शांत मन द्या. मित्र हो, या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर घराच्या दरवाजाबाहेर एक दिवा नक्की लावा. हा दिवा दक्षिण दिशेकडे ठेवावा, कारण तो यमदूत म्हणून ओळखला जातो. असं मानलं जातं की त्या प्रकाशाने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि अंधार व संकट दूर जातात. या दिवशी शक्य असल्यास सोनं, चांदी, धान्य किंवा नवीन भांडे विकत घ्या. हे लक्ष्मीप्रती कृतज्ञतेचं प्रतीक मानलं जातं. वृद्धांचा आशीर्वाद घ्या आणि मनात चांगले संकल्प करा. अशी ही सोपी आणि सुंदर धनत्रयोदशीची पूजा करून आपण देवी महालक्ष्मी आणि धन्वंतरी देवाला नमस्कार करतो. आपल्या आयुष्यात सदैव सुख, समृद्धी, आरोग्य आणि समाधान नांदो हीच प्रार्थना. आजच्या या शुभप्रसंगी तुमच्या घरात प्रकाश, आनंद आणि आरोग्याचा वर्षाव हो. शुभ धनत्रयोदशी.